पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त जन्मगावी श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता जयंती उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, केंद्रीय मंत्री आठवले साहेब, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय पंकजाताई मुंडे, माननीय महादेवराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. तरी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने स्वागत अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय हिंद.